ओके, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विशाखा, ग्लोबल स्वागत आहे. आजचा हा खास व्हिडिओ आहे आपले विश्वजीत सर जे M H set economics दोन हजार पंचवीस मध्ये क्वालिफाय झालेले आहेत. Almost two two hundred plus marks घेऊन हे या एक्झाम मध्ये क्वालिफाय झालेले आहेत. सो आपल्याला पूर्णपणे जाणून घ्यायचंय की यांचा प्रवास कसा होता, त्यांनी प्रिपरेशन कसं, काय काय हर्डल्स त्यांना आले, कसे पार केले, या सगळ्यांविषयी आपल्याला इन्फॉर्मेशन मिळेल. सो सगळ्यात पहिले विश्वजीत सर, तुमचं खूप खूप अभिनंदन. या एक्झाम तुम्ही झाला assistant professor फायनली म्हणजे आता ऑफिशियली. सो मला सगळ्यात आधी फक्त तुमचा परिचय द्या. तुम्ही सध्या काय करत आहात, जॉब करत आहात, ते एक्झाम काय केलं?
ओके मॅडम. अ, नमस्कार विद्यार्थी मित्र, गुड इव्हिनिंग. माझं नाव विश्वजीत विठ्ठल चक्रधारी. मी कोल्हापूर येथे राहतो आणि मी सध्या दत्त द्वारका महाविद्यालय येथे सहाय्यक प्राध्यापक म्हणून सी एच बी तत्वावर काम करत आहे. अ, माझं पहिले ते बारावी पर्यंत शिक्षण विद्यापीठ हायस्कूल व ज्युनियर कॉलेज भवानी मंडप कोल्हापूर येथे झालं. त्यानंतर मी माझं under graduation the new college Kolhapur येथे मी माझं कंप्लीट केलं. त्यानंतर मी डिस्टिंक्शनमध्ये आल्यामुळं मला शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये डिपार्टमेंट ऑफ इकॉनॉमिक्समध्ये मला एम एला पहिल्याच राऊंडला ऍडमिशन मिळालं. तेथे मी माझं एम ए कंप्लीट केलं. त्यानंतर मी पहिल्याच माझ्या प्रयत्नात माझी पीटची परीक्षा मी उत्तीर्ण होऊन मी सध्या पीएच डी करत आहे युनिव्हर्सिटीमध्ये. आणि तेच करत असताना मला आजच्या झालेल्या पंधरा जून दोन हजार पंचवीसची सेट परीक्षा मी आता उत्तीर्ण झालेलो आहे.
छान, म्हणजे तुमचं आधीपासूनच बॅकग्राऊंड छान होतं आणि असंही तुम्ही ही एक्झाम म्हणजे तुम्हाला कसं वाटलं हे जेव्हा रिझल्ट लागला, तीस तारखेला आपला रिझल्ट आला, जेव्हा बघितल्यानंतर तुम्ही क्वालिफाय झाला, ते बघून तुम्हाला कसं वाटलं?
अ, छान वाटलं मॅडम, कारण हा प्रवास खरं तर दोन तीन वर्षापूर्वीचा होता माझा. अ, ज्यावेळी मी जस्ट एम ए होऊन माझं बाहेर पडलो त्यावेळी मी या परीक्षेबद्दल इतका अवेअर नव्हतो. त्यानंतर मी पास झाल्यानंतर मला एका वेल नोन कॉलेजमध्ये सी एच बी करायची मला संधी मिळाली. मी जस्ट तिथे फक्त एम ए असताना मला तिथून त्यांनी घेतलं. माझ्यामधली ज्या क्वालिटीज आहेत शिकवण्याच्या त्या माझ्या गुरुजनांना तिथल्या आवडल्या. त्यानंतर मी तिथे रुजू झालो त्यामध्ये. मग त्यानंतर तिथे असताना मला सेट परीक्षेबद्दल माहिती मिळाली. त्यानंतर मी माझं प्रिपरेशन स्टार्ट केलं. त्यानंतर त्यानंतर मला पेपर एक साठी, पेपर दोन साठी मी अशी कोण आपल्या आजूबाजूला सेट क्वालिफाईड झाले का किंवा काय, त्यांचं मार्गदर्शन मी घ्यायला चालू केली. आणि त्यानंतर मग असंच मी करत करत मग जे रेफरन्स बुक्स असतात वगैरे या सगळ्या गोष्टी मी वाचत गेलो, अभ्यास करत गेलो. पण पहिला दोन प्रयत्नात मला अपयश आलं. पण तिसऱ्या प्रयत्नात मी ठरवलं होतं की यावेळी काहीही करून आपण हे एक्झाम क्वालिफाय व्हायचंच आहे आपल्याला, कारण आपल्याकडे सगळे टूल्स, मटेरियल हे सर्व अवेलेबल असताना आपण का होत नाही, याची कुठे ना कुठे तर मला खंत होती. त्यामुळे मी एक वर्ष पूर्ण ठरवलं की थोडंसं आपलं कॉलेजचं काम बाजूला ठेवून, आपल्या हॉबीज बाजूला ठेवून थोडंसं या यावरती फोकसच करायचा. मग हे करत असताना मला मी ऑनलाईन लेक्चर बघायचो. मग त्यातच आपल्या ग्लोबल ऑनलाईन मराठी प्लॅटफॉर्मवर मला मराठीमध्ये व्हिडिओज बघायला मी सुरू केले. हे दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मग ते तसं बघत बघत आलो, पण काही कारणास्तव माझी दोन वेळा परीक्षा मी उत्तीर्ण होऊ शकलो नाही. मग मी ठरवलं की बाबा ग्लोबल ऑनलाईन यांची बॅच परचेस करून बघूया. मग तिथं थोडंसं मला हेल्प झाली, छान प्रकारे हेल्प झाली. तुम्ही स्वतः पर्सनली असू दे मॅडम, परत पेपर वन साठी असणारे अध्यापक असू दे, यांचं मार्गदर्शन झाल्यामुळे मी ही परीक्षा उत्तीर्ण होऊ शकलो.
पेपर घेतले, किती वेळ अभ्यास करायचा?
माझी अभ्यास करायची पद्धत मॅडम, मी पेपर एक आणि पेपर दोन साठी एक माझा स्टडी प्लॅन बनवला होता की पेपर वन साठी आपण कसा आपला अभ्यास करायचा, पेपर दोन साठी कसा अभ्यास करायचा. तर त्यामुळे माझी मी पहिल्यांदा चूक काय करायचो की सेटचं नोटिफिकेशन आलं की मी अभ्यास सुरू करायचो. पण यावेळी मी तशी चूक केली नाही. मी यावेळी माझा स्टडी प्लॅन अगोदरच बनवला की प्रत्येक एका युनिटसाठी आपण एक आठवडा द्यायचा. मग तो पेपर टू असू दे, पेपर वन असू दे, मग एक एका आठवड्याला मी एक युनिटचा पूर्णपणे अभ्यास करायचो, त्याच्या नोट्स काढायचो, त्याच्यावर अवेलेबल असणारे लेक्चर्स बघायचो. मला ते ग्लोबल ऑनलाईनचे काही लेक्चर्स मला लाईव्ह बघता आले नाही, त्यामुळे मी ते रेकॉर्डेड लेक्चर बघायचो आणि त्यानुसार नोट्स काढून मी माझा स्टडी प्लॅन तसा आखायचो. पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली की सेट परीक्षा उत्तीर्ण व्हायचं असेल तर तुम्हाला तुमचा स्टडी प्लॅन बनवणं फार महत्वाचं आहे. आणि ओबडधोबड विषयांचा अभ्यास किंवा एखाद्या युनिटला टच न करता जे स्पेसिफिक जे युनिट्स आहेत त्याच्यावर तुम्ही तुमचा जास्त फोकस करून तुम्ही त्यात जास्त मार्क घेऊ शकता. ही माझी स्ट्रॅटर्जी होती.
कुठल्याही गोष्टी खूप इम्पॉर्टंट. या एक्झामसाठी
तुमचा आवाज ब्रेक होतोय मॅडम.
हॅलो, आता हॅलो
आवाज ब्रेक होतोय. हा आला.
हॅलो हॅलो, आता येतोय सर?
हा आला. हा आला.
हॅलो. अ, काय प्रेरणा होती तुमची या एक्झामला क्रॅक टार्गेट? तुम्ही म्हटले की आता ही प्रेरणा काय होती?
प्रेरणा अशी होती की मॅडम, माझ्या घरामध्ये माझे चुलते आणि माझे वडील सुद्धा स्वतः सहाय्यक प्राध्यापक म्हणून काम करतात. वडील माझे आता रिटायर झालेले आहेत. माझे तिन्ही चुलते सिनियर कॉलेजला प्राध्यापक म्हणून काम करतात.
हम्म.
त्यातील माझी सर्वात लहान चुलते प्राध्यापक विषा सुदाम चक्रधारी हे अर्थशास्त्र विषयाचेच आहेत. ते एम ए अपेरिंगला असतानाच ते नेट क्वालिफाईड झाले होते. त्यांच्याकडून मला ही प्रेरणा मिळाली. त्याचबरोबर मी जे बी एला आमचे शिक्षक होते वाघमारे सर असू देत, नाईक मॅडम असू देत, या आमच्या सर्व गुरुवर्यांचा मी आशीर्वाद घेऊन ही परीक्षा क्रॅक करू शकलो. आणि यामध्ये माझा सगळ्यात मोठा मोलाचा वाटा असेल तर तो माझ्या आई वडिलांचा आहे की त्यांनी मला इथपर्यंत येण्यासाठी सपोर्ट केला आणि बाकी तुमच्या गुरुजनांचा आशीर्वाद होता, त्यामुळे मी ही सेट परीक्षा क्वालिफाय झालो.
आणि ग्लोबल ऑनलाईननी कशी मदत केली तुम्हाला?
अ, दोन दोन वर्षापूर्वी ज्यावेळी मी मला ह्या दोन वर्षापूर्वी मला ज्यावेळी या प्लॅटफॉर्म बद्दल समजलं की अशाही प्रकारचे आपल्याकडे ऑनलाईन क्लासेस होतात, त्यामुळं मी ते परचेस करायचा विचार गेल्या वेळी केला होता, पण मला ते काही कारणास्तव करू शकलो नाही.
काय गोष्ट आवडली?
मग मी ते तुमचे लाईव्ह लेक्चर बघायचो, मग त्यातून मला कळालं की स्पेसिफिक अभ्यास कुठल्या गोष्टीचा करायचा हे मला त्या ग्लोबल ऑनलाईन कडून कळालं की बाबा नेमके कुठल्या युनिटला कसं आपण टच केलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला त्या एक्झाममध्ये जास्तीत जास्त मार्क घेता येतात. हे मला ग्लोबल ऑनलाईन कडून मला फार महत्वाची अशी देणगी मिळाली तरी मी त्यात काही वावगं ठरणार नाही, पण त्या प्रकारे मला मदत झाली ग्लोबल ऑनलाईनची. आणि छान प्रकारे तुम्हीही मॅडम शिकवता, परत पेपर वन साठी असणारे शिक्षक आहेत ते पण छान प्रकारे आम्हाला टीच करतात आणि त्यामुळेच मी ही परीक्षा क्वालिफाय होऊ शकलो मॅडम.
कशी सांगता येईल का सर? एक
आवाज नाही येत.
ग्लोबल ऑनलाईनची अशी एखादी गोष्ट स्पेसिफिक जी तुम्हाला आवडली, ज्याच्यामुळे तुम्ही class
global on global online विषयी सांगायचं म्हटलं तर तुमचा मॅडम स्टाफ खूप रिस्पॉन्सिव्ह आहे. एक दोन वेळा मला काही शंका आल्या तर मी त्यांच्या सरांची पेपर वनची डायरेक्ट मी व्हॉट्सअप थ्रू किंवा कॉल थ्रू मी त्यांच्याशी काही शंकेचं समाधान केलं. आपलं एवढे जास्त इंटरॅक्शन नसल्यामुळे मी आपलं हे चॅटवरच ग्रुपच्या आपल्या करू शकलो. त्यामुळं स्टाफ हा रिस्पॉन्सिव्ह आहे, चांगला आहे, नॉलेजेबल पर्सन आहे. तुम्हीही सगळे क्वालिफाईड शिक्षक आहात, चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना मदत करता, टीच करता, हे विद्यार्थी मित्रांसाठी पूर्ण अनमोल गोष्ट आहे.
खूप आनंदाची बात, प्राऊड मुमेंट आहे. छान गुणांनी तुम्ही क्वालिफाय झाला, two hundred eighteen marks, right? Economics hundred plus marks.
हो हो madam.
खूप छान वाटलं आम्हाला. जे स्टुडंट्स आहेत, आता पुढची बॅच किंवा पुढचं जे एक्झाम येणार त्यांना तुम्ही गाईड करताना काय सांगाल, काय नेमकं त्यांनी करायला पाहिजे?
मी तर अं, जे नवीन स्टुडंट्स आहेत, जे ॲस्पिरंट्स आहेत आणि ज्यांनी जस्टच एम ए कंप्लीट केलेला आहे, त्यांना हे सांगू इच्छितो की सेटच्या परीक्षेकडे फक्त अभ्यास म्हणून बघू नका. ती एक तुम्हाला जीवनाची अशी संधी आहे की जर त्या तुम्ही सेटमध्ये उत्तीर्ण झालात तर तुमचं पुढचं आयुष्य सुखकर होऊ शकतं. हे मला त्यांना एक उद्दिष्ट त्याचं द्यायचं आहे की तुम्ही एखादं उद्दिष्ट ठेवूनच त्या परीक्षेचा अभ्यास केला पाहिजे. त्यानंतर परीक्षेचा अभ्यास करताना तुम्हाला पेपर वन आणि पेपर दोनचं हे पूर्णपणे प्लॅनिंग केलं पाहिजे की तुम्ही पेपर वनला किती वेळ देता, पेपर टूला किती वेळ देता, नेमका कुठल्या घटकांचा अभ्यास तुम्हाला करता येईल. मी माझा पर्सनल अनुभव सांगायचा म्हटलं तर मॅडम, मी नवीन विद्यार्थ्यांना असं सांगू शकतो की जे विषय अवघड वाटतात त्यांना तुम्ही थोडे दिवस स्किप करू शकताय. जे तुमच्या मेन फोकसमध्ये आहेत की ज्याचा तुम्हाला चांगला स्टडी करता येतोय, की तुम्हाला माहिती आहे की त्याच्याबद्दल जास्त ज्ञान तुम्ही घेऊ शकता, त्या युनिटवर जर जास्त तुम्ही फोकस केला तर ते तुमची युनिट स्ट्रॉंग होतात. जसं की पेपर टू इकॉनॉमिक्समध्ये आपल्याला मनी अँड बँकिंग असेल, पब्लिक इकॉनॉमिक्स असेल, परत मॅथमॅटिकल रिझनिंग असेल, मॅक्रो मॅक्रो असेल, त्यानंतर इंडियन इकॉनॉमी असेल, ह्या जी सर्व युनिट्स आहेत त्यांचा तुम्ही अभ्यास करू शकता की जेणेकरून त्या सब युनिटवर तुम्ही प्रभुत्व मिळवू शकता. जर तुम्ही एखाद्या युनिटवर प्रभुत्व मिळवलं तर तुम्हाला ते त्याच्यावर कसाही आरून फिरवून जरी प्रश्न पडला तरी त्याचा तुम्ही सहजपणे आन्सर देऊ शकता. आणि जे पी वाय क्यूज आहेत त्याचाही अभ्यास करणं फार महत्वाचं आहे. त्यामध्ये तुम्हाला एका क्वेश्चनचे जे चार ऑप्शन असतात ते फक्त उत्तर न लक्षात ठेवता ते चार ऑप्शन काय रिप्रेझेंट करतात यावरही लक्ष देणं फार महत्वाचं आहे. कारण जे पुढचे चार ऑप्शन असतात त्याच्यावर कदाचित पुढच्या नेक्स्ट इयरला क्वेश्चन पडू शकतो. त्यामुळं त्या चारही याचं एक्सप्लेनेशन हे तुम्ही तुमच्या नोट्सच्या स्वरूपात किंवा याच्यात लिहून ठेवलं पाहिजे.
छान एकदम प्रो टिप दिलेली आहे. नक्कीच त्यांचा उपयोग स्टुडंट्स करून घेतील.
हो हो.
आणि तुमचं परत एकदा अभिनंदन. ऑनलाईन टीम कडून तुमचं पुढच्या वाटचालीसाठी.
धन्यवाद, धन्यवाद. विद्यार्थी मित्रांना मी हे शेवटी जाता सरता एक सांगू शकतो की ग्लोबल ऑनलाईन टीमची टीम फार छान आहे. तुम्ही त्यांचे बॅच परचेस करून तुम्ही पेपर टू इकॉनॉमिक्स असू दे, पेपर वन जनरल पेपर असू दे, याबद्दल तुम्हाला अद्ययावत माहिती, त्याचबरोबर स्पेसिफिक कुठल्या युनिटचा अभ्यास करून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क घ्यायचे आहेत हे करू शकता. म्हणून मी हा व्हिडिओ बघणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना असं आवाहन करतो की खरंच तुम्हाला जर स्पेसिफिक एखाद्या युनिटचा किंवा पेपर टू इकॉनॉमिक्सचा अभ्यास करायचा असेल तर तुम्ही खरोखर ग्लोबल ऑनलाईन टीमची ही बॅच परचेस करा.
Thank you so much sir. तुमचे मोलाचे शब्द स्टुडंट्सला नक्कीच हेल्पफुल बॅच जे आहे ते याबद्दल thank you.
Okay, धन्यवाद मॅडम.